नारायणपेठ ही साडी सगळ्यांनाच आवडते. जर तुम्हाला नारायणपेठ साडी घ्यायची असेल किंवा त्याचे खूप सारे कलर बघायचे असतील तर यामध्ये आपल्याला 16 कलर अवेलेबल आहेत आणि ही साडी कितीला आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे तुम्ही साडीचे कलर नक्की बघा. नारायणपेठ साडी ही चापून चोपून आपल्या अंगाला बसते आणि एकदम वॉशेबल असते. त्याच्यात कलर कॉम्बिनेशन खूप छान असतात, त्याच्यात डिझाईन खूप छान असतात. खूप पॉप्युलर झालेली ही साडी 2 वर्षापासून प्रत्येक बाईकडे ही साडी तुम्हाला बघायला मिळेल. आणि असं जर ज्यांनी घेतली नसेल ते देखील ही साडी घेतील, कारण आता त्याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईन देखील येत आहे. याच्यामध्ये आधी फक्त पिवळा कलर आणि ग्रीन कलरमध्ये मिळत होते, म्हणजे येलो आणि ग्रीन कॉम्बिनेशन होते, पण आता याच्यामध्ये खूप सारे कलर मिळायला लागलेले आहेत. जे ग्रुप असतात ते देखील ही साडी खरेदी करतात. जी पिवळा कलर आणि ग्रीन कलरमध्ये होती 750 रुपयाला मिळायची, 600 700 अशी कमी रिजनेबल प्राईसमध्ये मिळायची. पण आपण जशी ही साडी घेतली तशी त्याची प्राईस वाढते. जेवढी तुम्ही चांगल्या क्वालिटीची साडी घेणार तेवढे तुमचे पैसे वाढते. तर ही साडी तुम्हाला 1150पर्यंत मिळेल. जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे ती 1150 प्लस 60 रुपये तुम्हाला या शिपिंगचे लागतील. आणि जर तुम्ही दुसरी नारायणपेठ बघत असाल तर ती तुम्हाला 700 800पर्यंत मिळेल. जसं तुम्ही मार्जिन करणार तशी तुम्हाला ही साडी मिळेल. याच्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत आणि हा जी डिझाईन आहे आता फ्लावरची ती आता नवीनच लॉन्च झालेली आहे, म्हणून नक्की खरेदी करा. जेव्हा पण मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते न्यू डिझाईन तुम्हाला मिळतेच. पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. याच्यामध्ये भरपूर कलर तुम्ही बघत आहात आणि याच्यातला तुम्हाला कोणता कलर आवडला तो देखील मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर ती मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. कलर आणि कॉम्बिनेशन खूप बेस्ट आहे. खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही खरेदी करू शकता, थोडेफार याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात.